डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास अ, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून बावीस मुलींना अ, जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि अ, पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण अ, शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील अ, तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या अ, स्थितीमध्ये आहेत आता. आणि अ, ते दुपारचं जेवण जे त्यांनी केलं होतं मुलींनी, तर त्यांचं पुढील तपासासाठी सॅम- त्यांचा जेवणाचा सॅम्पल हे आपण पुढील तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे. ते अ, पुढील योग्य ती कारवाईसाठी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला पाठवण्यात पाठवण्यात येईल. सॅम्पल.